भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
आज जे बिहारमध्ये मतदान होत आहे आणि या अनुषंगाने काँग्रेसवाल्यांनी जे काय खोटे नाटे म्हणजे ए आय प्रणालीची माध्यमातनं जे सन्माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या दिवंगत माता जो व्हिडिओ बनवला, त्या काँग्रेसवाल्याचा आम्ही फक्त या सावंतवाडी विधानसभा आणि सिंधुदुर्गाच्या वतीने आज निषेध व्यक्त करतो.
निषेध, निषेध, निषेध. धिक्कार असो, धिक्कार, धिक्कार, धिक्कार असो.
ज्या
सोनिया गांधीचा धिक्कार असो.
ज्या भारत मातेला कधी पप्पूने मानलं नाही, ज्या भारत मातेच्या पुढ्यात पप्पू कधी झुकला नाही, त्या पप्पूचा आज आम्ही इथं निषेध करतो. ओ सोनिया माता तेरे पप्पू को, ओ सोनिया माता तेरे पप्पू को, भारतीय जनता पार्टीचा. आज देशातील एकशे चाळीस कोटी महिलांचा हा अपमान झालेला आहे की आज एवढ्या मोठ्या मातेच्या विरुद्धात ज्या कैलासवासी झालेल्या आहेत आणि त्याच्या त्यांच्याबद्दल जो आज व्हिडिओ केला, खरोखरच जर काँग्रेसवाल्यांनी तुम्ही काय करता किंवा या राजकारणामध्ये काय करता आणि तुम्ही काय केलं हे जगाला पटवून देण्यापेक्षा एका मातेच्या विरोधात आज तुम्ही ए आय प्रणालीमार्फत जो हा खरोखरच निकलंक असा लाजीरवाणा जो व्हिडिओ केला त्याचा आम्ही आज धिक्कार करतो आणि आज तुमचा इथं निषेध व्यक्त करतो.
निषेध, निषेध, निषेध.
भारतीय
निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.